वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख माननीय uddhav thackeray यांच्या सूचनेनुसार व शिवसेना युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभेचे कार्यसम्राट माजी आमदार संजय कदम यांची उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल दापोली तालुक्याच्या वतीने अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पेन्शनर हॉल दापोली येथे दापोली तालुक्याच्या वतीने नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या सत्कार सभा व आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दापोली तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांची पक्ष संघटनात्मक बांधणी निमित्त ही आढावा बैठक घेण्यात आली. तसेच नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी पक्षवाढीसाठी सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी त्यांच्या समवेत उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, उपतालुका प्रमुख प्रकाश मयेकर, दापोली महिला उपसंघटिका प्रमुख मानसी विचारे, दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष ममता मोरे, दापोली नगरपंचायत गटनेते व नगरसेवक रवींद्र क्षीरसागर, वर्षा शिर्के, दापोली पंचायत समिती माजी सभापती चंद्रकांत बैकर, माजी उपसभापती दीपक खळे, उजगाव विभाग प्रमुख रमेश बहिरमकर, जालगाव विभाग प्रमुख डॉक्टर शैलेश पांगत, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, कार्यालय प्रमुख शंकर साळवी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.